दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनकर पाटील यांच्या प्रचारार्थ Nashik येथे आयोजित एका सभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सध्या महाराष्ट्रातील राजकारणावर जोरदार टीका केली आहे. जातीय तेढ आणि मूलभूत मुद्द्यांकडे होत असलेल्या दुर्लक्षाबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. तसेच त्यांनी काही आरोप आणि महत्त्वाचे मुद्देही मांडले. राज ठाकरे यांनी आरोप केलाय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून महाराष्ट्रात जातीयवादी राजकारणाला चालना मिळाली आहे. महापुरुषांवरूनही राजकारण केले जात असून लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. राजकारणी जातीपातीच्या राजकारणाच्या आडून राज्यातील विकास आणि लोकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. 2019च्या निवडणुकीनंतर शिवसेनेने भाजपसोबत सत्ता स्थापन करण्याऐवजी congres आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी केली. हा निर्णय स्वार्थासाठी घेतल्याचा आरोप करत जनतेच्या विश्वासाला तडा गेला असल्याचे त्यांनी नमूद केले. राज ठाकरे म्हणाले की माझ्या हातात राज्याची सत्ता दिल्यास कायद्याचा धाक कसा प्रस्थापित करायचा आणि विकास कसा करायचा हे मी दाखवून देईन. Nashik पश्चिम मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित या सभेत मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. राज ठाकरे यांच्या भाषणाला सभेत चांगलाच प्रतिसाद मिळाला. राज ठाकरे यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत स्पष्ट भूमिका मांडत महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीवर रोखठोक भाष्य केले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.